अहमदनगर शहरात पीरशाह खुंट कुरेशी परिवारानं नवीन व्यवसायामध्ये पाऊल टाकत आहे या संदर्भात क्यू प्लस मेडिकल अँड जनरल स्टोअर्सचं उद्घाटन हाजी सादिक अहमद कुरेशी यांच्या हस्ते संपन्न झाले आरोग्याच्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे तसेच मेडिकल स्टोअर चोवीस तास सेवा देण्यासाठी उपलब्ध आहे आणि या मेडिकल स्टोअर्समध्ये सर्व प्रकारचे आणि सर्व कंपन्यांचे औषध उपलब्ध होणार आहे तसेच जनरल स्टोअर म्हणून कोल्ड्रिंक वेफर्स चॉकलेट आईस्क्रीम असे अनेक व्हरायटी मेडिकल स्टोर्समध्ये ठेवण्यात आले या उद्घाटनप्रसंगी नागरिकांनी उपस्थित राहून कुरेशी परिवाराला शुभेच्छा दिल्या यावेळी उपस्थित हाजी जावेद कुरेशी ताबिश कुरेशी मुजाहिद कुरेशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे साहेबान जहागीरदार शेख सादिक भाई शादा भाई सलीम जरीवाला अल्थमश जरीवाला उबेद शेख हाजी सिराज सर अज्जू भाई हाजी फिरोज शफी आणि मान्यवर उपस्थित होते तसेच कुरेशी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता आज क्यू प्लस मेडिकल व जनरल स्टोर या दालनाचा आज पिरशाखोट हलवाई गल्ली भागामध्ये कुरेशी परिवारच्या वतीने आमचे मित्र ताबीज हाजी जावेद कुरेशी यांनी हे नवीन व्यवसायाची आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे अतिशय आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिकल असेल जनरल स्टोअर असेल हे लोकांची आज खूप मोठी गरज झालेली आहे अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी त्यांनी स्टोअर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे प्रत्येक औषध या ठिकाणी ते अवेलेबल करून देणार आहे तर मी सर्व नगर सर्वप्रथम त्यांना तर मी शुभेच्छा देतो आणि तमाम नगरकरांना विनंती करतो आपण या ठिकाणी पिरशाकोटी या भागामध्ये क्यू प्लस कुरेशी उद्योग समूहाची ही एक ब्रांच आहे या ठिकाणी आपण अवश्य या ठिकाणी एकदा तरी आपण भेट द्यावी आणि पुन्हा एकदा मी हाजी जावेद साहेब असतील आमचे मित्र भाशेठ मुजाहिद कुरेशी असतील त्याचप्रमाणे ताबिश कुरेशी असतील व समस्त कुरेशी परि परिवार यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो अभिनंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपली उत्तम उत्तम प्रगती व्हावी एवढीच मी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर